सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर तीनदा पूरग्रस्ताची स्थिती या ठिकाणी झालेली आहे, कारण तीनदा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि तिन्ही वेळेस शेतकऱ्यांच्या अ, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी या ठिकाणी वाहून गेलेलं आहे आणि ते शेतातील माल आहे, मग मका असो, कपाशी असो, त्यानंतर त्यांचे फळबाग असो, त्यानंतर या अतिवृष्टीमुळे अनेक जनावरांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. अनेक लोकांच्या घरात पाणी या पावसामुळे या ठिकाणी गेलेलं आहे. अनेक लोकांचं घरांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि नुकसान झालं असता तर कुठेतरी शासनाच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामे या ठिकाणी करण्यास सुरुवात केलेली आहे. तर मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी त्यांचे काम या ठिकाणी चोखपणाने केलेलं आहे. पण कुठेतरी एक मनामध्ये शंका या ठिकाणी वाटते का नुसतं जे शासकीय कर्मचारी आहे किंवा जे तालुक्याचे, जिल्ह्याचे प्रतिनिधी आहे, हे नुसते एक सोशल मीडियावर चमकण्यासाठी त्या ठिकाणी पंचनामे तर करत नाही. तर आज या ठिकाणी या शेतकऱ्यांनी विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना तुम्ही फसवू नका, कारण याच्या अगोदरही शासनाने कर्जमाफीचे आश्वासन त्या ठिकाणी दिले होते, पण झालं एक वर्ष या ठिकाणी झाले, पण अद्यापही शेतकऱ्यांचे कर्जमाफी या ठिकाणी झालेली नाही. आणि पुन्हा कर्जमाफीची आस शेतकऱ्यांना असताना पुन्हा या ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पंचनामे करत असताना नुसते पंचनामे नका करू, तर नुकसान भरपाई देण्यासाठी आपण तत्पर या ठिकाणी तत्परता दाखवावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. जर यावेळेस पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि या ठिकाणी नाही जर नाही भेटली तर येणाऱ्या काळात शासनाला धडा शिकवण्याचे काम हे शेतकरी बांधव या ठिकाणी करणार आहे. कारण प्रत्येक वेळेस शेतकरी ही चॉकलेट घेऊन त्या ठिकाणी चूप बसणार नाही आणि प्रत्येक वेळेस शासनाने या शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण यावेळेस शेतकऱ्यांना खरंच नुकसान भरपाईची गरज आहे, कारण प्रत्येक म्हणजे दहा टक्के माल या ठिकाणी राहिलेला आहे आणि दहा टक्के माल राहताना बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतामध्ये जे माल त्या ठिकाणी पेरलेले असतात ती खत बिजवाई उधारीवर असते. अनेक जणांचे कर्ज कर्ज त्या ठिकाणी घेऊन शेतीमध्ये माल त्या ठिकाणी पेरलेला असतो. तर कुठेतरी हे लोक कर्जबारी कर्जबाजारी असताना आणि या अजून पुन्हा यामुळे निसर्गामुळे त्यांचं नुकसान झाल्यामुळे कुठेतरी या लोकांवर फाशी घेण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर शासनाने यांच्याकडे लक्ष देऊन यांना ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने शासनाला या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.